मध्ये आज नेमकं काय घडलं ते आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. नाशिक महापालिकेचे आयुक्त कैलास जाधव यांनी आपल्या दालनाच्या बाहेर लावलेला फलक सध्या चर्चेचा विषय ठरतोय. दिवाळीच्या भेटवस्तू आणण्याऐवजी गोरगरिबांना मास्क, सॅनिटायझर याचं वाटप करा असं आवाहन या फलकावर करण्यात आलंय. सोशल मीडियावर हा उपक्रम चांगलाच व्हायरल झालाय. नागपुरात पारशिवनीमध्ये सत्ताधारी आणि भाजपतील वाद टोकाला गेलाय. कामांमध्ये अनियमितता असून कामं होत नाहीत अशी तक्रार माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. राज्य सरकारनं विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यासाठी अभाविपीना विपणा विभागीय सहाय्यक तंत्रशिक्षण कार्यालयाच्या बाहेर ढोल बजाव आंदोलन केलं. तसंच प्रवेश प्रक्रिया सुरू करा अन्यथा कार्यालयात घुसून आंदोलन करू असा इशारा देखील अभाविपाकडून देण्यात आलाय. आज रंगभूमी दिन. पुण्यातील सर्व कलाकारांनी एकत्र येत बालगंधर्व रंगमंदिरातील रंगमंचाचं पूजन केलं. आजच राज्यामध्ये तब्बल आठ महिन्यानंतर चित्रपटगृह, नाट्यगृह खुली करण्यासाठी परवानगी देण्यात आली. नागपुरातील विद्यापीठांमध्ये परीक्षेच्या दरम्यान तांत्रिक गोंधळ झाला होता. त्यामुळे अगोदर परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना आता पुन्हा एकदा परीक्षा द्यावी लागणार आहे. बीएससी, एमबीए सह विविध अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांना या तांत्रिक अडचणींचा फटका बसलाय. कोरोनामुळे बंद असलेली औरंगाबादमधील शहर बस आजपासून सुरू करण्यात आली. योग्य काळजी घेत आजपासून सिटी बस सुरू करणार असल्याची माहिती पालकमंत्री सुभाष देसाई यांनी दिली होती. तर डिझेलची किंमत वाढल्यामुळे सिटी बसच्या भाड्यामध्ये मात्र वाढ करण्यात आली आहे. कोरोनाचा नागपुरातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाला सुद्धा फटका बसला. गेल्या आठ महिन्यामध्ये विद्यापीठाचं उत्पन्न छप्पन्न कोटींनी घटलं. या विद्यापीठाच्या अर्थसंकल्पावर याचा परिणाम होणार असून विकासात्मक योजनांना याचा फटका बसणार आहे. नवी मुंबईतील गवळीदेव आणि सुलाई देवी डोंगराच्या ठिकाणी पर्यटन स्थळ उभारण्याच्या हेतूनं खासदार राजन विचारे यांनी या परिसराचा पाहणी दौरा केला. या परिसराच्या विकासासाठी खासदार राजन विचारे मागील काही वर्षांपासून पाठपुरावा करतायत. कोरोना काळामध्ये बंद पडलेली सिनेमागृह आता राज्य सरकारनं मुभा दिल्यानंतर नियमांचं पालन करत सुरू होणार आहेत. ऐन दिवाळी सणाच्या अगोदर हा दिलासा मिळाल्यामुळे सिनेमागृह मालक आणि कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.